नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे केसासाठी उपयुक्त असं तेल. त्याच्यासाठी मी घेतलं आहे बघा आवळा, जास्वंदाची पानं आहे ती, कढीपत्ता आहे, हे आहे जवस, मेथी आणि कांद्याचं बी, कलोंजी म्हणतात ह्याला. कां ह्याच्या किराणा मालाच्या दुकानात कोण कलोंजी द्या म्हटलं की देतात. हे कलोंजी आहे, कांद्याचं बी आहे, ही जवस आहे, ही मेथी आहे, जास्वंदाची पानं, कढीपत्ता आणि आवळा. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेते. हे तिन्ही एकत्र वाटून घेणार आहे मी. हे जाडसरच वाटायचं आहे. अशी भरडच करायची, जास्त बारीक नाही करायचं आहे. मेथी आपल्या केसासाठी खूप उपयुक्त आहे. आता मी ह्याच्यात आवळे वाटून घेणार आहे. या मिक्सरमध्ये आवळे वाटून घेते. आवळा आणि मेथी, जवस आणि कलोंजी हे सगळं एकत्र वाटून घेतलं आहे. इथं जास्वंदाची पानं आणि कढीपत्ता तसंच ठेवलं आहे. हे असंच तेलात टाकणार आहे. मी पॅराशूटची बाटली घेतली, पाचशे एम एल आहे. एवढ्या ह्याच्यात मी तेल बनवणार आहे. ही ॲल्युमिनियमची कढई आहे. तुम्ही लोखंडी कढई घेतली तर चांगला रिझल्ट येतो, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ॲल्युमिनियमचीच कढई घेतली. चुलीवर ठेवली मी, जाळ घातला आहे, त्याच्यात मी ओतते तेल. अर्धी कढई एवढं असं तेल झालं आहे. ह्या तेलामध्ये आता मी कढीपत्ता आणि जास्वंदची पानं टाकते. ही कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून वाळवून मगच टाकलेत. नंतर हे वाटून घेतलेलं मिश्रण मी ह्याच्यात टाकते. याच्यामध्ये आवळा आहे, मेथी, जवस, कलोंजी ही सर्व घटक आपल्या केसांना खूप उपयुक्त आहेत.
हे सर्व मिश्रण मी टाकलं याच्यामध्ये. हे थो असं चाळ घालून थोडंसं हलवत राहायचं. चांगलं शिजलं पाहिजे. नंतर हे असं झाकून ठेवून पूर्ण थंड करून गाळून घ्यायचं. कसं शिजतंय बघा ते. आवळ्याचा आणि घातलेल्या साहित्याचा पूर्णपणे कलर बदलत चालला आहे. हे बघा, तेलाचा पूर्णपणे कलर बदलला आहे. असं पूर्ण काळसर रंग येईपर्यंत भाजायचं आहे हे तेलामध्ये आणि झाकून ठेवायचं. हे आत तेल जरी दिसलं नसला तरी नंतर आपण हे वस्त्रगाळ कपड्याने, एक कॉटनचा कपडा घेऊन गाळून घ्यायचं आणि एका बरणीत भरून ठेवायचं. आता मी हे झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला गाळलेला व्हिडिओ दाखवते.
असं हे मी तेल पूर्णपणे गाळून घेतलं आहे. हे तेल केसातला कोंडा, टक्कल पडणे, केस गळती ह्याच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही करून बघा, चांगला रिझल्ट येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.